नाव आहे अंगणातली चिमणी. लेक म्हणजे अंगणातली चिमणी, लेक म्हणजे अंगणातली चिमणी, संपताचं दाणा पाणी, उडून जाये चिमण्या संगे, उडून जाये चिमण्या संगे, सोडून माहेरी बालपणीच्या आठवणी. चिमण्याच्या घरट्यालाच ती आपुले मानी, चिमण्याच्या घरट्यालाच ती आपुले मानी, माहेरचे संस्कार अन सासरच्या चालीरीती, माहेराचे संस्कार अन सासरच्या चालीरीती, याची घालून सुंदर सांगड, याची घालून सुंदर सांगड, करे ती प्रयत्न प्रत्येकाचे जपण्या मन अन आवड, प्रत्येकाचे मन जपण्या मन अन आवड. चिमण्या संगे पिलांसाठी ती काडी काडी जमवणी घरटे बनवी, चिमण्या संगे काडी काडी जमवणी पिलांसाठी ती घरटे बनवी. आज तिला आपुल्या आईबाबांच्या मेहनतीची आठवण येई, आज तिला आपुल्या आईबाबांच्या मेहनतीची आठवण येई, नकळत आठवणीने डोळ्यात पाणी दाटून येई, नकळत आठवणीने डोळ्यात पाणी दाटून येई. एगले की भेटाया जीव आसुसला, एगले की भेटाया जीव आसुसला, तुला नाही वेळ आमच्या पंखात नाही उरलं बळ, आमच्या पंखात नाही उरलं बळ, कसा व्हावा मेळ, नातवंडांसाठी जीव तुटतो ग तिळ तिळ, नातवंडांसाठी जीव तुटतो ग तिळ तिळ. आली लेक लगबगीने, आली लेक लगबगीने, झाला पिलांचा किलबिलाट, आनंदाने हरखून गेले आजी आबा नातवंडांच्या विळख्यात, आनंदाने हरखून गेले आजी आबा नातवंडांच्या विळख्यात. गेले उडून चार दिस, गेले उडून चार दिस, ऐकता लेकीच्या मुखातून सासू सासऱ्याचं गाणं, ऐकून लेकीचं मुखातून सासू सासऱ्यांचं गाणं आणि नातवंडांचं करता खाणं पिणं. निघाली लेक, निघाली लेक, आई बाबांची मूर्ती ठेवून हृदयाच्या गाभाऱ्यात, बडबडणारी लेक आज झाली स्तब्ध अचानक, बडबडणारी लेक आज झाली स्तब्ध अचानक, मायेच्या स्पर्शानं हुंदका दाटला घशात, मायेच्या स्पर्शानं हुंदका दाटला घशात. सोडून माहेरचे माया पाश, चालली ती सासरच्या मेळाव्यात, चालली ती सासरच्या मेळाव्यात, जसा सैनिक जाये रणांगणावर, जसा लढाई करण्या सैनिक जाये रणांगणावर. मन भेटी झाल्या पण मन नाही भरलं, भेटी झाल्या पण मन नाही भरलं, मनातील हितगुज सांगायाचं राहिलं, मनातील हितगुज सांगायाचं राहिलं. आता सांगू नक्की पुढच्या खेपेत, आता सांगू नक्की पुढच्या खेपेत. लेक म्हणजे अंगणातली चिमणी, संपताचं दाणा पाणी, उडून जाय, उडून जाय चिमण्या संगे, ठेवणी माहेरी बालपणीच्या आठवणी, ठेवणी माहेरी बालपणीच्या आठवणी. नमस्कार.